नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कडाव केसरी भव्य दिव्य बिनजोड आज संपन्न झालेत. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आणि मित्रांनो, कालच रात्री अपडेट आली होती की M P किंग शेरा आणि दशमिंद केसरी bakasur हा टॉप पायरा आज आपल्या या कडाव बिनजोडला दिसणार आहे. आणि मित्रांनो, शर्यत कोणासोबत, तर मित्रांनो आज पक्षासोबत शर्यत होती. आणि लाईव्हला मला वाटते दोन वाजता जवळजवळ bakasur खाली झाल खाली गेला. तिथून bakasur प्रेमी असतील, शर्यत प्रेमी असतील, हे लाईव्हवरती आस लावून बसलेले की bakasurची शर्यत कधी होणार. आणि मित्रांनो, शेवटी शर्यत झालीच. आणि या शर्यतीमध्ये मित्रांनो आज bakasurने आणि M P किंग शेरा जबरदस्त असं स्पीड लागला गाडीला आणि या गाडीने विजय मिळवला. आणि ज्या गाडीची मित्रांनो हार झाली तीसुद्धा गाडी मित्रांनो जबरदस्त पळाली. आणि मित्रांनो, बिंजोडला पुन्हा एकदा कमबॅक केला आहे bakasurने आणि शेराने सुद्धा त्याची चांगली साथ दिली. शेरासुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, मागे मथुरेसोबत पळला, तिथून मित्रांनो खूप चर्चेत आला आहे शेरासुद्धा आणि त्याचा स्पीड पण मित्रांनो जबरदस्त आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.